मित्रांनो नमस्कार. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी एक शानदार भाषण बघणार आहोत. ते तुम्हाला नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर विराजमान होता माझा छत्रपती शिवाजी राजा. कारण सिंहासनावर विराजमान होता माझा छत्रपती शिवाजी राजा, माझा छत्रपती शिवाजी राजा. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग, उपस्थित ग्रामस्थ, पालक आणि माझ्या प्रिय बालमित्र आणि मैत्रिणींनो, महाराष्ट्राच्या मातीमध्ये प्रजेच्या कल्याणासाठी स्वराज्य स्थापन करून आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत जनतेच्या हितासाठी झटणाऱ्या माझ्या प्रजाहितदक्ष राजाला अर्थातच छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. होय मित्रांनो, सुमारे साडेतीनशे वर्षांपूर्वी अनेक परकीय व स्वकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ माजवत होत्या. सर्वसामान्य जनतेवर प्रचंड जुलूम केला जात होता. स्त्रियांची अब्रू लुटली जात होती. अनेकांचे कुंकू पुसले जात होते. शेतकऱ्यांचा कुणी कैवारी उरला नव्हता. अशा परिस्थितीत मासाहेब जिजाऊ व शहाजीराजे भोसले यांच्या पोटी शिवनेरी किल्ल्यावर बाळ शिवबाचा जन्म झाला. शेकडो वर्षांपासून अंधारात चाचपडणाऱ्या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला आशेचा किरण दिसू लागला. मासाहेब जिजाऊंच्या स्वप्नातला राजा हळूहळू आकार घेऊ लागला. वयाच्या फक्त सोळाव्या वर्षापासून बाळराजांनी स्वराज्याची सूत्रे आपल्या हातात घेतली. मासाहेबांचे स्वराज्याचे स्वप्न पूर्णत्वास नेण्यासाठी ते दिवस रात्र मेहनत करू लागले. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद, मुरारबाजी, येसाजी कंक यांसारख्या शेकडो साथीदारांनी स्वराज्य वाढविणे आणि स्वराज्याच्या रक्षणासाठी आपल्या प्राणांचे बलिदानही हसत हसत दिले. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती. मित्र हो, छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जाणारे धर्मनिरपेक्ष राजे होते. शत्रूच्या स्त्रियांनाही ते मान सन्मान देत. त्यांच्या स्वराज्यात सर्वांना समान न्याय होता. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही धक्का लागणार नाही याची ते स्वतः काळजी घेत. स्वराज्यावर आलेल्या संकटांना ते अतिशय धैर्याने सामोरे गेले. अवघ स्वराज्य ज्या अनमोल क्षणाची कित्येक वर्षे मोठ्या आतुरतेने वाट बघत होते, तो क्षण त्यांनी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवराज्याभिषेक रायगड किल्ल्यावर साकारला. स्वराज्याचे पहिले छत्रपती, रयतेच्या मनातील राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर झाला. शेवटी मी फक्त एवढेच म्हणेन, निधड्या छातीचा दणकट बाहूंचा, निधड्या छातीचा दणकट बाहूंचा, मराठी मनांचा भारतभूमीचा, मराठी मनांचा भारतभूमीचा एकच राजा छत्रपती शिवरायांना माझा मानाचा मुजरा, छत्रपती शिवरायांना माझा मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीस व महान कार्यास कोटी कोटी प्रणाम करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.